नमस्कार, मी वर्षाराणी शालगर, तुम्हा सगळ्यांची बकुळा बकुळा सखाराम घोटाळे या कॉमेडी मराठी वेबसिरीजमध्ये मी बकुळाचं कॅरेक्टर प्ले केलेलं आहे. आत्तापर्यंत तुम्ही बरेचसे एपिसोड आमचे बघितलेत, त्यात तुम्हाला आमची कॉमेडी आवडली आहे, सगळ्यांना आमचं काम आवडतं आहे, हे आमच्यासाठी खूप मोठी पावती आहे. आणि इथून पुढचे पण एपिसोड नक्की बघा. आमच्या बकुळा सखाराम घोटाळे या वेबसिरीजचे सर्वेसर्वा सागर सर शेलार हे स्वतः एक ॲक्टर आहेत. त्यांनी बऱ्याचशा मराठी मालिका केलेल्या आहेत. झी मराठीवरती दत्तगुरू, बाळूमामाच्या नावाने चांगभलं, अशा बऱ्याच, ठरलं तर मग, अशा बऱ्याच मालिकांमध्ये त्यांनी मोलाची भूमिका साकारली आहे. आणि ते करून त्यांनी ही आमची वेबसिरीज, म्हणजे आमची वेबसिरीज खरं तर ॲक्च्युली त्यांनीच बनवलेली आहे. लेखन त्यांचंच आहे, दिग्दर्शन त्यांचंच आहे, कॅमेरा त्यांनीच केला आहे, एडिटिंग त्यांनीच केलं आहे, बॅकग्राऊंड म्युझिकसुद्धा त्यांनीच दिलेलं आहे. तर बऱ्याचशा गोष्टी त्यांनीच केलेल्या आहेत. तर त्यांनासुद्धा यश येवो प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आणि अशी आशा ठेवते की प्रत्येक प्रोजेक्टमध्ये छोटा का होईना रोल आम्हाला त्यांनी द्यावा. आणि इथून पुढचे पण एपिसोड नक्की बघा. आणि येणारे आमचे नवीन जे प्रोजेक्ट्स आहेत तर त्या प्रोजेक्ट्सला सुद्धा आत्ता जसं भरभरून प्रेम दिलं आहे तसंच प्रेम द्या. तुमचे शुभ आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या. आणि Rubabdar Maharashtra Creation या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आम्ही जे पण प्रोजेक्ट बनवू तर त्याची लिंक सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि तुमचं प्रेम, तुमच्या सदिच्छा आमच्यासोबत राहू द्या. Thank you so much.